हमारी संस्कृति, हमारे संस्कार सदा रहें हमारे साथ. सब्सक्राइब करें tilak.
वैद्यराज, वैद्यराज, आशा तर आहे ना?
हृदयावर खोल वार झालाय. श्वासही कमी कमी होत चाललाय.
मग आता काय होणार?
कैलास आणि ईश पर्वतांच्या मध्ये दैवी औषधांचा मोठा पर्वत आहे. तिथं चार महान औषधं अशी मिळतील, त्यांच्यातील एक दिव्य प्रकाशाची आभा चारही बाजूंना सतत प्रकाशमान करत असते. याच दिव्य औषधीची आता जरुरी आहे. परंतु लक्ष्मणाकडं केवळ एका रात्रीचाच वेळ आहे.
वैद्यराज, मी आपल्या प्रभूंसाठी हिमालयच काय, सांगितलं तर ब्रह्मलोकाला प्रदक्षिणा करूनही रातोरात परत येईन. आपण ते कठीण काम सांगावं तरी.
अशक्य तर अशक्यच राहणार. कुठे लंकेचा समुद्र तट, कुठे हिमालय. कोण आणू शकेल संजीवनी औषधी?
प्रभू, कर्मवीर विचार नाही करत, केवळ कर्म करत राहतात. आपण आज्ञा तर द्या.
मला पूर्ण विश्वास आहे, बजरंग या कामातही सफल होतील.
सकाळच्या पहिल्या किरण्या अगोदर संजीवनी घेऊन जर मी नाही आलो तर माझे हे मुख आपल्याला कधीही नाही दाखवणार अयोध्यानाथ.
वैद्यराज, वैद्यराज, आशा तर आहे ना?
आयुर्वेद शेवटच्या श्वासापर्यंत उमेद नाही सोडत श्रीराम. हृदयावर खोल वार झालाय. श्वासही कमी कमी होत चाललाय.
मग आता काय होणार?
माझ्या वनस्पती आणि औषधी वनस्पतीत अशी औषधी वनस्पती नाही आहे ज्यांनी मी याचा उपचार करेन.
वैद्यराज,
रघुवीर, उतावीळ होऊन रोग्याचा त्रास दूर होत नाही. उपाय आहे, परंतु अत्यंत दुष्कर, अत्यंत दुर्लभ.
आपण सांगावं तरी श्रीमानजी.
काय सांगू हनुमाना, इथून हिमालय पर्वतापर्यंत जाऊन सूर्योदयाच्या आधी परत येणं अशक्य आहे. त्यामुळे सांगून काय फायदा?
वैद्यराज, मी आपल्या प्रभूंसाठी हिमालयच काय, सांगितलं तर ब्रह्मलोकाला प्रदक्षिणा करूनही रातोरात परत येईन. आपण ते कठीण काम सांगावं तरी.
जर इतकं धाडस आहे तर ऐक. कैलास आणि ईश पर्वतांच्या मध्ये दैवी औषधांचा मोठा पर्वत आहे. तिथं चार महान औषधं अशी मिळतील, त्यांच्यातील एक दिव्य प्रकाशाची आभा चारही बाजूंना सतत प्रकाशमान करत असते. त्यांची नावं आहेत विशल्यकारणी, सुवर्णकारणी, संधारिणी आणि मृतसंजीवनी. यापैकी एक जखमा भरून देत असते, दुसरी कापलेल्या अंगांना जोडून देत असते, तिसरी विकलांगांना अथवा विकल शरीराला योग्य रूप देत असते, चौथी मृत संजीवनी, ती जर का वेळेवर मिळू शकली तर मृताला जिवंत करू शकते. याच दिव्य औषधीची आता जरुरी आहे, परंतु लक्ष्मणाकडं केवळ एका रात्रीचाच वेळ आहे, म्हणून हे काम सूर्योदय होण्यापूर्वी व्हायला पाहिजे. तेव्हाच या उपचाराचा फायदा मिळू शकतो, अन्यथा लक्ष्मणाचं प्राण वाचवणे अशक्य आहे.
अशक्य तर अशक्यच राहणार. कुठे लंकेचा समुद्र तट, कुठे हिमालय. कोण आणू शकेल संजीवनी औषधी?
प्रभू, आपला या सेवकावरील विश्वास उडाला का?
हनुमंत, पृथ्वीच्या दुसऱ्या टोकाहून ती औषधी एका रात्रीत कशी येईल?
प्रभू, कर्मवीर विचार नाही करत, केवळ कर्म करत राहतात. आपण आज्ञा तर द्या.
प्रभू, मला पूर्ण विश्वास आहे बजरंग या कामातही सफल होतील.
प्रभू, सकाळच्या पहिल्या किरण्या अगोदर संजीवनी घेऊन जर मी नाही आलो तर माझे हे मुख आपल्याला कधीही नाही दाखवणार अयोध्यानाथ.
तू कधीच अयशस्वी होऊ शकत नाहीस हनुमंत.
जय श्रीराम.
वैद्यराज, त्या औषधीची ओळख तर आपण सांगितलीच नाही.
त्यांची सर्वात मोठी ओळख आहे त्या प्रकाशमान असणं. एक दिव्य ज्योती त्यांच्यात जळत असते. या दिव्य औषधी समुद्र मंथनाच्या वेळी समुद्रातून प्रकट झाल्या होत्या. त्यांची शक्ती ओळखून देवतांनी त्यांना हिमालयात गुप्त ठेवलंय आणि स्वतः रक्षण करतात. त्यांच्या आज्ञेशिवाय ही औषधी तुला नाही मिळणार. तुझ्या जाण्यानेच अदृश्य होऊन जातील. त्यासाठी त्यांचं रक्षण करणाऱ्या देवतांची प्रार्थना कर आणि तुझा हेतू धर्ममय आहे हे समजल्यावर तुला नक्की परवानगी देतील.
जशी आज्ञा.
संजीवनी आणावया निघे भक्त हनुमान, व्याकुळ चिंताग्रस्त असा विचार करी श्रीराम.
जय श्रीराम.
काय मोल असे या जीवनाचे, भावाच्या कामी येईन जे. भावाला वाचवू शकलो न मी, कुणी माझे नाम न घेईल कधी. जगी सर्व जरी असले तरीही भावाच्या परी सुखधाम नसे. ही जोडी अपूर्व दो भावांची, लक्ष्मणाच्या विना हा राम नाही, लक्ष्मणाच्या विना हा राम नाही.
हनुमान निघून गेला सुषेनने सांगितलेली संजीवनी औषधी आणायला.
होय महाराज, हनुमान शपथ घेऊन गेलाय. जर रातोरात औषध घेऊन नाही आला तर परत कधीही तोंड नाही दाखवणार.
तर समजून घ्या की हनुमानाचा फणा ठेचला गेला. आता तो वटवाघुळाप्रमाणे गुहेत तोंड लपवून बसला असेल.
युवराज, असं नका म्हणू. आपण अजूनपर्यंत हनुमानाच्या शक्तीला चांगल्या प्रकारे नाही ओळखलं.
शुक, हिमालयातून औषध घेऊन रातोरात परत येणं असंभव आहे. स्वतः हिमालयाला पंख फुटले आणि तो उडून आला तरी संभव नाही.
इंद्रजीत, त्या चमत्कारी माकडाच्या शक्तीचा काही अंत नाही, त्याच्यासाठी काहीही असंभव नाही.
कोणत्याही प्रकारे त्याला रस्त्यातच संपवलं पाहिजे.
हो, जर असा काही उपाय असेल तर आजची काळी रात्र लक्ष्मणाच्या काळाची काळी रात्र बनून जाईल. परंतु हे काम आपल्याला अत्यंत गुप्त रूपानं माया जाळ पसरून केलं पाहिजे. शुक, तू आपल्या सर्वात जवळच्या मायावी काळ नेमीला लगेच येण्याचा आदेश दे. जा. थांब. त्या अद्भुत मायावीकडे आम्ही स्वतः जातो, स्वतः. काल नेमी, तुझी मायावी शक्ती अफाट आहे. तू आपल्या मायावी कौशल्यानं हनुमानापेक्षाही तीव्र गतीनं जिथं पाहिजे तिथे जाऊ शकतोस. आज मायेनं, कपटानं, युद्धाने ज्या प्रकाराने होईल, साम दाम दंड भेद, आजची रात्र हनुमानाला थांबव.
हे पृथ्वीपालक, आजपर्यंत हनुमानाने जे जे चमत्कार दाखवले आहेत त्यासमोर आपली सारी कपट कारस्थानं कमी पडली आहेत. तो शंभर योजने समुद्र ओलांडून लंकेत आला, कुणी त्याचे काही करू शकले नाही. आपण त्याची शेपटी जाळली, तो सर्व लंका जाळून त्राही त्राही माजवून गेला. इंद्रजीतने नागपाशात जखडून राम लक्ष्मणाचा अंत करू पाहिला आणि तो बघता बघता आकाशात जाऊन गरुडाला घेऊन आला. आपण नुसते पाहत राहिलो.
काल नेमी, आणखी वर्णन करायची जरुरी नाही. आजचं काम कठीण पण नाही, त्याच्याशी युद्ध करण्याची किंवा टक्कर देण्याची पण जरुरी नाही. केवळ रात्र प्रहरापर्यंत हनुमानाला भ्रमित करून मार्गात अडवल्यानं आमचा मार्ग सिद्ध होऊन जाईल. सूर्याच्या पहिल्या किरणाबरोबर लक्ष्मणाचा शेवटचा श्वास पण संपून जाईल.
जर असं झालं तर
होईल, अवश्य होईल. काल नेमी, अवश्य होईल. तू निशाचर आहेस. काळ रात्रीला निशाचराची मायावी शक्ती, छल आणि बल दुप्पट होत असतं. तीव्र वेगानं जाऊन हनुमानाला रस्त्यातच थांबव, बस, मग आपला विजयच विजय आहे.
कोणाचा जय होईल, कोणाचा पराजय होईल हे तोच पाहिल जो जिवंत राहील.
वन पर्वत सागर नदी करून जाता पार, राम कामिया प्राणपणे उडत जाई हनुमान. राम जय जय राम श्री राम जय जय राम, मी तर राम नाम हे घेतो. श्री राम चरणी मी लीन असा, मी दंग असा भक्तीत. राम जय जय राम श्री राम जय जय राम, मी राम नाम हे घेतो. श्री राम चरणी मी लीन असा, मी दंग असा भक्तीत. राम जय जय राम श्री राम जय जय राम, मी राम नाम हे घेतो. पांथस्था इथे पहा, श्री राम प्रभूच्या सेवका. तू राम नाम रस प्यावा, तन मनास शांत करावे. मी वाट पाहता स्वामी, राम नाम जय राम. उतरे हनुमंत जाणुनी, राम भक्ताचे धाम.
जय श्रीराम.
आयुष्यमान यावे हनुमान.
महाशय, आपण मला ओळखता?
आम्ही त्रिकालदर्शी आहोत, आम्ही सर्व काही जाणतो.
असं?
हा, आम्ही हेही जाणतो. मेघनादाने खंजीर चालवला आहे, तुझा राम अति दुःखी आहे. हो, तुला एक वैद्याने पाठवले आहे, तू संजीवनी घेण्या आला आहेस.
आणि
आणि आम्ही सर्व जाणतो.
कुठून येऊनी कुठे तुझाशी, कुठून येऊनी कुठे तुझाशी, आम्ही सर्व पाहतो रे. तुझ जायाचे अति दूर रे, रात्र इथे तू काढ रे. तुझ जायाचे अति दूर रे, रात्र इथे तू काढ रे.
रात्रीचा मुक्काम? नाही महाराज, सेवकाला विश्रांतीसाठी वेळ नसतो. सूर्योदयापूर्वी मी जर तिथे नाही पोहोचलो तर तिथे अंधकार पसरेल. महाशय, मला पुढचा मार्ग सांगा आणि आज्ञा द्या.
ही भगवंताची आज्ञा, कर आज इथे विश्राम तू. तू चिंता काही करसी, जे करायचे ते राम करे, जे करायचे ते राम करे. राम लक्ष्मणाच्या जीवनी, राम लक्ष्मणाच्या जीवनी कधी ना होई अंधार रे. तुझ जायाचे अति दूर रे, रात्र इथे तू काढ रे. तुझ जायाचे अति दूर रे, रात्र इथे तू काढ रे.
मला क्षमा करा महाशय, माझ्या स्वामींची आज्ञा आहे की मी रात्रीच्या रात्री वनस्पती घेऊन तेथे पोहोचावे. मी तर रामभक्ताची झोपडी पाहून केवळ तहान भागवण्यासाठी उतरलो होतो.
तुझ तहान भूक ना लागे, मी मंत्र असा तुझ सांगतो.
असं?
तुझ पर्वत जो गाठायाचा, मी क्षणात तुझला पाठवतो.
खरंच महाराज,
स्नान ध्यान करुनी येता, स्नान ध्यान करुनी येता, तुझ शिष्य मानतो मी आता. तुझ जायाचे अति दूर रे, रात्र इथे तू काढ रे. तुझ जायाचे अति दूर रे, रात्र इथे तू काढ रे.
खरंच फार कृपा आहे आपली. मी आत्ता स्नान करून येतो.
राम जय जय राम जय जय राम जय जय राम, मी राम नाम हे घेतो. राम काल नैमीच्या कथनावर करण्या जाई कपिस्नान, अडकून जाती जाळ्यामध्ये राम भक्त हनुमान.
गंगा मोठी ना गोदावरी ना मोठी तीर्थे प्रयाग, सर्व तीर्थांचे पुण्य ते ज्या हृदयात करे रामनिवास.
ही कसली लीला आहे?
ही लीला नाहीये. माझ्या उद्धारासाठी आपल्याला इथं पाठवलं आहे हे पवनपुत्रा. मी देवकन्या होते. ऋषींच्या शापाने माझी ही स्थिती झाली. आपले पाय पकडल्यामुळे मी शापमुक्त झाले. परंतु सावधान हनुमानजी, आपल्या मार्गातील वास्तविक अडचण तो कपटी वेशधारी निशाचर आहे. तो मुनी नाहीये, रावणाने पाठवलेला त्याच्या मागोमाग चालणारा कालनैमी आहे. तो कपटी आपला वध करायला आला आहे.
रावणाने नाही, काळनैमीला त्याच्या काळाने येथे पाठवले आहे. धन्यवाद देवी.
शापमुक्त ही अप्सरा कपी करे कल्याण, रहस्य सांगून साधूचे पावली अंतर्धान.
राम जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय रामाचं नाव मी घेतो. राम जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय रामाचं नाव मी घेतो. राम जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय रामाचं नाव मी घेतो. राम जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय रामाचं नाव मी घेतो.
जय श्रीराम.
जय श्रीराम. शुद्ध होऊन आलास मुला.
हम्म.
विराजमान हो, डोळे मिटून बसून राहा. आम्ही तुला गुरुमंत्राची दीक्षा देतो.
नाही महाराज, मी प्रथम गुरुदक्षिणा देईन, त्यानंतर दीक्षाही घेईन.
हरे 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 हरे, ही कशी उलटी गंगा मुला. प्रथम दीक्षा ग्रहण कर, दक्षिणेची काय आवश्यकता आहे?
आपल्याला आवश्यकता नाही, परंतु मला आहे. आमच्या नियमात प्रथम दक्षिणा मग दीक्षा, त्याच्याशिवाय गुरुमंत्राचे फळ नाही मिळत.
ठीक आहे मुला, जशी तुझी इच्छा. जय श्रीराम. आण दे, आण. काय देतोस?
हम्म. हम्म.
हे काय करतोयस? अरे हे काय?
हीच तर आहे गुरुदक्षिणा. कपटी कालनेमी, तुझी कपट लीला ओळखली आहे मी. जय श्रीराम.
ओळखला आहेस तर घे.
नीच निशाचरा, अखेरच्या वेळी तू श्रीरामांचे स्मरण केले आहेस. जा, तुझ्यासाठी स्वर्गाची दारे उघडली असतील. जय श्रीराम.